महाराष्ट्रामध्ये कधी कोण कुठच्या लिफ्टमध्ये जाईल आणि कोण कधी अपलिफ्ट होईल हे सांगता येत नाही, कारण की सध्याच्या राजकारणामध्ये एक वेगळं लिफ्ट चित्र का रंगलेलं आहे, ते म्हणजे uddhav thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांनी लिफ्टमध्ये एकत्र आले. आपल्या सोबत गोगावले आहेत का, एकनाथ शिंदेचे जवळचे. सर, ह्याकडे कसं बघतात, कारण की हा पूर्वगामी महाराष्ट्राचा विचारधारा आहे का?
असं होत नाही, काय नाही. लिफ्टमध्ये आले काय नाही, गेले काय, 5 मिनटं पण नसतील झाले त्या लिफ्टमध्ये गेले आणि ते झालं की असं नाही की बाबा 20-25 माळ्याची बिल्डिंग आहे, त्या लिफ्टमध्ये जायला 3-4 माळ्याच्या बिल्डिंगमध्ये किती वेळ लागणार वर जायला? नाही का ती वर खाली करत बसले असते तर आपण समजू शकलो असतो की मग काहीतरी यांचं चर्चा चालू आहे. खाली बसले काय आणि पहिल्या मिनटालाच ती लिफ्ट तिथं पोचते. 1 मिनटात काय माणूस बोलणार? म्हणून जे काय तुमच्या शंका कुशंका आहेत त्या तुम्ही देवेंद्रजींना जाऊन विचारा आणि तिकडं उद्धव ठाकरेंना विचारा, म्हणजे वस्तुस्थिती काय ती तुम्हाला कळेल. पण मला असं वाटतंय प्रवीण दरेकर त्याबरोबर होते, त्यामुळे त्याच्यावरती पडदा पडला.
पण जर बघाल तर ह्या सगळ्या याच्यामध्ये तुमच्यावरती सगळं ओके आहे म्हणून म्हटलं जातं, पण आत्ताची परिस्थिती ही ओके आहे असं म्हटलं नाही, कारण की लोकसभेच्या निवडणुकीनंतर.
नाही नाही, ओके आणि बोक्याचा काय प्रश्न येत नाही. आम्ही काम करणारे मंडळी कार्यकर्ते आहोत, त्यामुळे एवढे काय काळजी करायचं कारण नाही आहे. लोकसभा झाली, आता विधानसभेच्या कामाला पण आम्ही लागलो. आता उद्याची एक ही निवडणूक आहे विधान परिषदच्या, यांची काल एक झालेली आहे काय, तर त्यासाठी पदवीधरची आणि याची, तर ह्या सगळ्या होत राहतील, परंतु आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या कामाला
निवडणुकीच्या कामाला लागलात, पण ज्यावेळेस हे मंत्रिमंडळ विस्ताराची वगैरे प्रश्न येतात त्यामध्ये तुमचं नाव पहिलं होतं, पण आता सध्या ते दिसतच नाही. तर तुम्हाला अजूनही इच्छा आहे का तुम्ही मंत्रिमंडळात व्हावं म्हणून?
आम्ही तसं जर पाहायला गेलं तर आम्ही ज्या वेळेला थांबलो ते आत्तापर्यंत थांबलो. आम्ही आत्ताही सांगतो, दिया उसका भी भला और नहीं दिया उसका भी भला. एवढं काय आम्ही फार मोठं त्या मंत्रिपद मिळालं तर काहीतरी आम्ही आकाशाला हात लावणार आहोत अशातला भाग नाही. आम्हाला विश्वास आहे आमच्या नेत्यांवरती, आमच्या मुख्यमंत्र्यांवरती, आणि ते जे ठरवतील ते आम्ही मानायला तयार.
पण ह्या सगळ्या ठरवाठरवीमध्ये तुम्ही दुखावले गेल्यात असं आहे का? कारण की तुमची इच्छा होती, आकांक्षा होती की तुम्ही मंत्री पद घ्यावं, पण अद्यापही तुम्हाला देण्यात आले नाही, तर ह्याकडे काय?
दुखावलं नाही. मीच ज्यावेळेला स्वतःहून थांबलो तर दुखवायचं काय कारण आहे? जेव्हा मुख्यमंत्री साहेब आणि आमची चर्चा झाली, जेव्हा एकाच दोन जास्त मेंबर आले तेव्हा साहेबांनी आमची चर्चा झाली, तेव्हा मी सांगितलं साहेब तसं असेल तर मी थांबतो, पुढं बघूया आपण, आणि त्यासाठी दुखावण्याचं काय कारण येत नाही.
पण लोकसभेच्या निवडणुकीनंतर सगळी समीकरणं बदलायला लागली आहेत. कधी कोण वॉशिंग मशीन बोलत होतं, कधी काय एक वेगळं बोलत, तर ह्याकडे कसे बघतात आणि ह्याचा कुठे ना कुठेतरी इम्पॅक्ट झालेला असं वाटतंय काय आणि त्यामुळेच ही सगळी समीकरणं बदलतात आहे?
इम्पॅक्ट नाही आणि फिम्पॅक्ट नाही, तसं काय समीकरण बदलायचं काय कारण येत नाही. जो काय लोकसभेला झालेला गोंधळ थोडासा होता तो हळूहळू लोकांच्या लक्षात यायला लागलेला आहे. आणि ज्यांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब होता कामा नये, ते तर आता तिथं झालेले आहेत. म्हणजे सगळं गणितच त्यांचं विरोधकांचं बिघडून गेलेलं आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो, येणारी महायुतीची सत्ता पण आम्ही आणतोय आणि ते तुम्हाला सांगतो.
भाऊ, जर बघाल तर आज का जे का लिफ्टमध्ये का पाहायला मिळाला त्यावेळेस तुम्ही पण होतात, तर ह्याकडे कसे बघतात आणि तुमचं काय मत आहे?
नाही, मला वाटतं तो केवळ योगायोग होता, त्याच्यावरनं लगेच अनुमान काढणं योग्य नाही. देवेंद्रजी, मी, उद्धवजी लिफ्टमध्ये गेलो, पण त्याचं उत्तर लगेच वर दुसऱ्या माळ्यावर गेल्यावर स्पष्ट झालं. उद्धवजी विरोधी पक्षाच्या दिशेला गेले उजव्या बाजूला, आम्ही डाव्या बाजूला गेलो सत्ताधारी बाकाच्या दिशेनं, आणि त्याच्यामुळे त्यांची विरोधी पक्षात राहायचीच भूमिका स्पष्ट आहे आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आम्ही सत्तेकडे जायची आमची भूमिका वाटचाल त्या ठिकाणी दिसून आली.
पण जर बघाल तर लोकसभेच्या निवडणुकीनंतर ही सगळी एकमेकांना लिफ्टमध्ये भेटतात आहे, याकडे कसे बघतात?
नाही, मला वाटतं असं लिफ्टमध्ये भेटण्याने युती होते किंवा एकत्र येतो असं काय मानायचं कारण नाही. जेव्हा मनं दुभंगलेली असतात त्यावेळेला एक मिनिटाच्या लिफ्टमधला प्रवास हा एकत्रित आणू शकत नाही.
पण जर बघाल तर काही जण चॉकलेटही देतात, तुमचे नेते काही चॉकलेट देतात, ह्याकडे कसे बघतात?
नाही, उद्धवजी अनेकांना चॉकलेट देतात, तर मग आमच्या दादाने त्यांना चॉकलेट दिले तर काय बिघडलं? आणि चंद्रकांत दादा दोन्ही खिशात चॉकलेट घेऊन फिरतच असतात आणि मिळेल त्याला चॉकलेट देतात, लहान मुलांना देतात, महिलांना देतात, तसं उद्धवजींना दिलं.
म्हणजे तुम्हाला वाटतात की तुमच्या पक्षाचे जे दादा आहेत ते लोकांना चॉकलेट देत फिरतात असं वाटतं का?
नाही, ते खरं चॉकलेट देतात आणि बाकीचे लोक चॉकलेट देऊन फसवत असतात. ते खरं खुरं चॉकलेट देतात, डुप्लिकेट नाही.
अच्छा, हे होते का प्रवीण दरेकर जे का सांगत होते की आमचे जे दादा आहेत म्हणजे चंद्रकांत दादा हे खरे खोरे चॉकलेट देतात, बाकीच्यांसारखे खोटे चॉकलेट किंवा एक गोड गोड बोलत नाही. कॅमेरा पर्सन स्वप्नील सह चेतन काशीकर, न्यूज नेशन, मुंबई.